पण नाही तेवढा, पण असे काही पंच बघितले की त्यांच्याशी आपण काही बोलायला गेलो तर ते आमचं श्रेष्ठ म्हणतात. आम्ही कुठं म्हणतो आमचं श्रेष्ठ, तुमचं पण श्रेष्ठ, आमचं पण श्रेष्ठ नाही, आमचं श्रेष्ठ. मग काय करावं पडेल? तर ते अनेक अर्थांमधून पक्का अर्थ जाणणं हा एक परमार्थ. दुसरा असा अर्थ आहे की परम म्हणजे सर्वोत्तम किंवा ज्याला दुसरी उपमा नाही असं अनुपम, आणि अर्थ म्हणजे ध्येय. मी पुण्यात असतो, त्यामुळे पुण्यामध्ये एकांकिका स्पर्धा खूप असतात आणि अशाच एका एकांकिका स्पर्धेला मी गेलो होतो बघायला. आणि एकांकिकेचं नाव जाहीर झालं, 3 घंटा झाल्या आणि पडदा काही उघडेना. सगळ्या नाट्यमंदिरामध्ये पूर्ण अंधार आणि आत्ता पडदा उघडेल तेव्हा उघडेल, श्रोते प्रेक्षक सगळे वाट बघतायत. मग श्रोत्यांमध्ये प्रेक्षकांमध्ये कुजबूज सुरू झाली. मला काही कळलं नाही काय चाललंय. थोड्याच वेळात ते पडदा मधला बाजूला सरून एक डोकं बाहेर आलं आणि त्यांनी सांगितलं, माफ करा, थोड्याच वेळात आम्ही सुरू करू. परत आलं. पुन्हा काही वेळ गेला आणि माझ्या शेजारचा माणूस एकदम जोरात ओरडला, ए चालू का? मला काही कळत नाही याला काय झालं अचानक, म्हटलं सगळे शांत बसले. आणि मग आणखीन 2-4 माणसं उठली, आरडाओरडा करायला लागली. मग पडदा थोडा उघडला आणि तो आतला माणूस म्हणाला, मी या नाटकाचा दिग्दर्शक आहे आणि आमचा जो या नाटकाचा मुख्य नट आहे तो काही येऊ शकलेला नाही, त्यामुळे आपल्यापैकी जर कोणी त्या नटाची भूमिका करत असेल तर आम्ही हे नाटक सुरू करू. तर तो माझ्या शेजारचा माणूस म्हणला, मी करतो आणि गेला. आणि ते नाटक सुरू झालं. सुरू झाल्यानंतर त्याने येऊन पहिल्यांदा काय सांगितलं की मी हेच काम करत असतो, माझ्या कामाचं स्वरूप आहे रिप्लेसमेंट, जिथे कोणी नसेल तिथे मी जाऊन करतो. वपू काळेंच्या कथेवर आधारित ती एकांकिका होती. तसं आज माझी ही रिप्लेसमेंट आहे या ठिकाणी. आणि राजाभाऊ कुलकर्णींनी मला विचारलं की तुम्ही 23-24 येऊ शकता, आणि मला खूपच आनंद झाला. म्हटलं रिप्लेसमेंट का होईना पण आपल्याला काम करायला मिळते, आपल्याला इथं समर्थांची सेवा करायला मिळते.
आज आपण समर्थांचा दासबोधामध्ये आणि इतर सगळ्या ग्रंथांमध्ये प्रामुख्याने आलेले जे विषय आहेत त्यातला महत्त्वाचा विषय आणि ज्यामध्ये बऱ्याच वेळेला माझ्यासारख्या अभ्यासार्थींची गल्लत होते ते विषय आहेत प्रपंच आणि परमार्थ. आणि मग मी ते जाणून घ्यायचा काही प्रयत्न केला, काही जणांच्या जवळ जाऊन बसलो, म्हटलं मला हे समजून सांगा, आणि मला जे लक्षात आलं ते आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. खरं तर प्रपंच कोणालाच चुकला नाही. जो जन्माला आला त्याला प्रपंच आहे, मरेपर्यंत आहे. जसं आपण परीक्षा देतो त्यावेळेला आपल्या हातात जेव्हा प्रश्नपत्रिका येते त्यावेळेला प्रश्नपत्रिकेमध्ये लिहिलेलं असतं, प्रश्न पहिला आवश्यक, उरलेल्या पाचामधील कोणतेही 3 सोडवा किंवा उरलेल्या सातातले कोणतेही 5 सोडवा. तो जो आवश्यक प्रश्न आहे ना, कंपल्सरी क्वेश्चन, तो म्हणजे प्रपंच. तुम्हाला चुकलाच नाही, करावाच लागणार, सोडवावाच लागणार, त्याशिवाय तुम्ही पासच नाही होणार. आणि उरलेले जे प्रश्न आहेत जास्तीचे ऑप्शनल, ते म्हणजे परमार्थ. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर नका करू, त्याने तुमचं काय अडणार नाही. आपण पुढे बघू कसं अडतं ते. पण काही लोकांना असं वाटतं की नाही परमार्थ केला तर आमचं काही अडत नाही, ठीक आहे. पण कसं असतं की जो सगळेच्या सगळे प्रश्न सोडवेल त्याला जास्तीत जास्त मार्क मिळण्याची शक्यता असते. ऑप्शनल प्रश्न सोडून दिले तर तेवढे कमी मार्क पडतील. मग आपल्याला जास्त गुण घ्यायचे का कमी गुण घ्यायचे ते आपलं आपण ठरवतो. म्हणून प्रपंच आणि परमार्थ हे दोन शब्द आहेत महत्वाचे. याला जोडून आणखी एक तिसरा शब्द आहे, त्याच्यामध्ये आणखीन आपली गल्लत होते. त्या तिसऱ्या शब्दाचं नाव आहे संसार. हा संसार काय आहे आणखीन आपल्याला कळतच नाही. आपण एक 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 शब्द उलगडून बघूया त्यामध्ये काय.